आंधियां उठे शत्रु जड़ से ही मिटे हमने, बात यही मन में ठानी है my Bhavani. हम सब मर्द मावड़े बड़े खुददार है, अब हर एक दिन स्वराज का त्योहार है। अब ये शीश ना झुके तेरी लाज हम रखे, तेरे चरण की शपथ माँ जगदम्बे है my Bhavani. हो धुआं धुआं गहरा था, घना था अंधेरा था, तूने उसमें रोशनी भरी है। दान दिया भक्ति का, दान दिया शक्ति का, तूने ही तो झोलियां भरी।
जो भी बरसों बरसों तरसे थे, आई उन होठों पे हंसी। अम्बे माता तेरी कृपा से मेरे घर में आई खुशी।
हम चट्टान से डटे कभी ना राह से हटे हमने, बात यही मन में ठानी है my Bhavani.
उपस्थितांना विनंती राहील की सन्मान स्वीकारताना आपण टाळ्या वाजवून त्यांना प्रोत्साहन द्यावं. ही फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे. 2% लोकच सीमेवर जायला तयार असतात. बऱ्याच कुटुंबातील आईवडील सुद्धा पाठवायला तयार नसतात. तर ज्या माणसानं सेवा देऊन सही सलामत परतलेत आणि पुन्हा महसूल विभागामध्ये असून ते सेवाच करीत आहेत, त्यांचं मी सुद्धा या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. धन्यवाद, अभिनंदन सन्माननीय भगवानजी नंदागवळी. आपल्या कार्याला आमचा सलाम आहे, आपल्या कार्याला आमचं वंदन आहे.
धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमी थोर केली चरचर पाजुनी पाणी मुष्ठ मुगला, पाजुनी पाणी दुष्ट मुगलास,
पाणी दुष्ट मुगला.
घडविला थोराचा इतिहास की हो की हो.
तृप्त झाले आहे तुझ्या दर्शनी, हो तृप्त झाले आहे तुझ्या दर्शनी. आता नाही देणार काही, आता नाही देणार काही, खटले मागले बाळ तृप्त झाले आहे तुझ्या दर्शनी, बाळ तृप्त झाले आहे तुझ्या दर्शनी, बाळ तृप्त झाले आहे तुझ्या दर्शनी.
हे तीन बाळ आहे.
मंत्री महोदय बस.
वा वा, म्हणजे दोन मुली आहेत, दोन वर थांबले ना काका. वा, जोरदार टाळी वाजवा, जोरदार टाळी वाजवा, कारण तर हे मुलासाठी काही फायदा नाही. आता या ठिकाणी डॉक्टर साहेब आले, देशमुख साहेब, पहा बरं सर, बरोबर आहे ना? दोन मुलीवर थांबले बरं पहा, आणि आपण गर्भामध्ये मारून राहिलो, मुलं होत नाही म्हणून, म्हणून त्रिगुण हत्या करू नये, हे खऱ्या अर्थाने आजच्या कीर्तनातून मांडलं पाहिजे. पण सर, तुम्ही तुमच्या चरणी मला माताच टाकावा असं वाटतो का? कारण तर आपण दोन मुलीवर थांबलो. मग मला सांगा, मुलगा जर चांगला असेल तर बरं, आणि जर तो दारू पिणारा असला, बिड्या फुकणारा असला तर काय करता? काय करता मुलाचं? काही काही आज पाहतो ना परिस्थिती आहे की मुलासाठी बाप लढतो का? कारण तो दारू पितो, सुधरत नाही म्हणून रडतो. मग त्याला दोन मुली असतील, जर चांगल्या संस्कारी असतील बाबा, तर खऱ्या अर्थाने चांगलं काम आहे की नाही? मग मुलापेक्षा, बरोबर बेटा, मुलापेक्षा प्रकाश देते दोन्ही घरी तुम्ही खरंच दिवा लावता मावशी, खरंच आई तुम्ही दिवा लावता, म्हणून तर तुम्ही आज खऱ्या अर्थाने जी महिला मंडळ आहे ही खऱ्या अर्थाने समोर जाऊन राहील ना, आपले पोरं मागे जाऊन राहिले, बरोबर आहे ना? शिक्षण आहे म्हणजे तसंच आहे, बसून जा. आता आपल्या शिक्षण आहे म्हणजे तसंच आहे काकाजी, कारण का आपलं पोरं मागं राहते ना, मुली समोर जाऊन राहिल्या. आता ST मध्ये जर
AGM news 24 करिता अनिल मुनीश्वर.